माझे घर ऐसी मती जयाची स्थिर, या भावनेनं आपल्याला आता पुढचं आपलं कार्य करायचं आहे. गोरक्षनाथाच्या उपदेशानं आज गुरुचे कान मन तृप्त झालं आणि आज असं वाटतंय की खरंच असा शिष्य मी बनवलाय याचा गर्व गुरुदेवांना सुद्धा झाला. मच्छिंद्रनाथाची गोरक्षनाथाची निघण्याची तयारी, सर्व स्त्रीराज्य शोकाकुल झालंय. जाताना मीननाथाला पाठवलंय. या नवनाथ ग्रंथामध्ये अजून भरपूर नाथांच्या दिव्य कथा आहेत, पण वेळेची मर्यादा, प्रत्येक गोष्टीची मर्यादा असते. पुढे मीननाथाला गोरक्षनाथानं मारून कसं जिवंत केलं पुन्हा, तो कथाभाग आहे. त्याच्या पुढे सोन्याची वीट गोरक्षनाथानं जी फेकून दिली होती त्या सोन्याच्या विटेच्या बदल्या बदल्यामध्ये गर्भगिरीचा पर्वत सोन्याचा केला, ती दिव्य लीला आहे. पुढे भर्तरीनाथाच्या उद्धाराची कथा आहे. भर्तरीला भर्तरीनाथ कसं बनवलं ती लीला नवनाथ ग्रंथामध्ये येते. पिंगलेच्या प्रेमामध्ये गुंतलेला भर्तरी पण गोरक्षनाथाच्या उपदेशानं भर्तरीनाथ बनला आणि दत्तगुरूचा तो एक पटशिष्य झाला, ती कथा. त्याच्या पुढे चौरंगीनाथाची कथा. मच्छिंद्रनाथ परकाया प्रवेश करतायत आणि बराच काळ बारा वर्ष एक तीर्थराज प्रयागमधलं शासन चालवतायत, ती कथा येते. त्या कथेनंतर अडभंगनाथाची कथा, धर्मनाथाची कथा, रेवणनाथाची कथा, वटसिद्ध नागनाथाची कथा, चरपटेनाथाची कथा. परकाया प्रवेशामध्ये जेव्हा ज्या मच्छिंद्रनाथ जातात ना, तेव्हा राणी रेवतीच्या गर्भातून मच्छिंद्रनाथाच्या माध्यमातून एक पुत्र जन्माला येतो, त्याचं नाव धर्मनाथ. धर्मनाथ त्याला धर्मनाथाला दीक्षा देतात. बारा वर्षांना पुन्हा जातात. त्या धर्मनाथाचा पुत्र त्रिविक्रम त्याला राजगादीवर बसून धर्मनाथाला सिद्ध पुरुष बनवण्यासाठी पुन्हा जोग दीक्षा देतात. आणि ज्या दिवशी धर्मनाथाला जोग दीक्षा दिली तो दिवस माघ शुद्ध द्वितीयेचा धर्मनाथ बीज म्हणून जगामध्ये जगविख्यात झाला. बोला धर्मनाथ महाराज की जय. अशा अनेक लीला आहेत. बस नवनाथांची कथा श्रवण करून आपल्या सगळ्यांचं जीवन धन्य व्हावं, तुमच्या जीवनातल्या अडचणी दूर जाव्यात, जीवन सुख समृद्ध आरोग्य ऐश्वर्यानं भरभरून जावं आणि नवनाथांच्या चरणी आपली श्रद्धा अढीग आणि अढळ बसावी आणि गुरुचं महत्त्व जाणून गुरुचरणी देखील आपलं समर्पण आणि आपली श्रद्धा अधिकच वृद्धिंगत व्हावी अशी भगवान परमात्माच्या चरणी प्रार्थना करून या नवनाथ कथेला आम्ही विराम देत आहोत. आणि सद्गुरूच्या बाबतीत आपला किती समर्पणाचा भाव असावा याच्यासाठी तुकोबारायांच्या वाणीद्वारे त्यांचा अभंग गाऊन कथेची सांगता करू. सद्गुरु वाचुनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय,
सद्गुरु वाचोनी सापडे न सोय, सद्गुरु वाचोनी सापडे न सोय.
धरावे ते पाय, धरावे ते पाय, आधी आधी आपणा सारिखे करीती तात्काळ, आपणा सारिखे करीती तात्काळ,
आपणा सारिखे करीती तात्काळ, आपणा सारिखे करीती तात्काळ.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, सद्गुरु वाचून सापडे ना सोय. जीवनाचं कल्याण करून घ्यायचं असेल तर धरावे ते पाय आधी आधी. काय करतात संत? आपणा सारिखे करीती तात्काळ.
किती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे. म्हणा नाही काळ वेळ, नाही काळ वेळ तया लागी, आपणा सारिखे करीती तात्काळ, आपणा सारिखे करीती तात्काळ, आपणा सारिखे करीती तात्काळ, आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी, नाही काळ वेळ तया लागी. या जगाच्या पाठीवर शरण जाण्यासाठी एकच ठिकाण, सद्गुरूचे चरण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय देव जय देव जय श्री नवनाथा, भावार्थे ओवाळू गुरुदेव दत्ता. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री नवनाथा, भावार्थे ओवाळू गुरुदेव दत्ता. जय देव जय देव. कलियुगी अवतार नवनाथांचा, केलासे उद्धार भक्तजनांचा, दाविला मूळ मार्ग शाबरी विद्येचा, महिमान कळे स्वामी सिद्धांचा. जय देव जय जय देव जय देव जय श्री नवनाथा, भावार्थे ओवाळू गुरुदेव दत्ता. जय देव जय देव. मच्छीपासून झाले मच्छिंद्रनाथ, गोरक्ष जन्मले गोबर भस्मात, जालंधर उत्पत्ती यज्ञ कुंडात, काणीप पैदास गज कर्णात. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री नवनाथा, भावार्थे ओवाळू गुरुदेव दत्ता. जय देव जय देव. चरणापासून झाले चरपटीनाथ, गहिनी गोपीचंद अडभंगनाथ, हरिणीने रक्षिले भरतरीनाथ, चौऱ्याऐंशी सिद्धांचे सिद्ध गणित. जय देव जय देव जय देव जय देव श्री नवनाथा भावार्थे ओवाळू गुरुदेव दत्ता जय देव जय देव. कलियुगी नवनाथ प्रगटले, शाबरी विद्येने जगा उद्धरिले, विद्येच्या प्रतापे सुरवर जिंकिले, नाथांच्या सेवेशी शरण आले. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री नवनाथा भावार्थी ओवाळू गुरुदेव दत्ता जय देव जय देव. घाली लोटांगण वंदिन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगेन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु श्री कल्याण स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.